कालच्या भागामध्ये मी आपणास इस्लाम दहशतवाद कसा या गोष्टीविषयी मोहम्मद बिन कासिम, मोहम्मद गोरी यांची काही अत्याचाराची तुरळक उदाहरणं दिली होती. इस्लामच्या प्रचारासाठी ही लोक इथं आले होते, तर त्यांना हातात तलवार घेण्याचं काही कारण नाही. हिंदूने सुद्धा आपल्या धर्माचा प्रचार केला, पण हातात तलवार कधी घेतली नाही. Java, Sumatra, Bali, Indonesia, Cambodia, Brahmadesh या देशात हिंदू धर्म गेला. तो व्यापाराच्या निमित्ताने गेला, तो संस्कृतीच्या निमित्तानं तो गेला, तो विज्ञानाच्या दृष्टीनं गेला, तो आपल्या कलेला घेऊन गेला, पण त्यांनी तलवार घेऊन तिथं कधी प्रचार केला नाही. पण हे लोक इस्लामचा प्रचार करायला आले तर त्यांच्या हातात तलवारीची गरज काय होती? आता यानंतर जो भारतावर स्वारी करून आला, एक नाही दोन नाही, या सुलतानाने 17 वेळा भारतावर स्वाऱ्या केल्या. त्याचं नाव होतं मोहम्मद गझनी. मोहम्मद गझनीचं नाव माहीत नाही असा भारतीय मिळणं खूप अवघड आहे. या माणसाने तर हिंदूंचं सत्व घालून टाकणे इतके अत्याचार केले. यांनी नुसती लुटालूट केली नाही, देवळं मोडली नाहीत, तर यांनी अगणित लोकांच्या कत्ली केल्या. गुलाम करणं, स्त्रियांना उपभोगासाठी वापरणं ही त्यांची तर म्हणजे खासियतच होती. यावेळेस ज्यांनी सुरती सोमनाथवर हल्ला केला त्यावेळेस तिथल्या पुजाऱ्याने सांगितलं की ही पिंड तुम्ही तोडू नका, ह्या मूर्त्या तुम्ही तोडू नका, तुम्हाला पाहिजे तेवढं धन आम्ही तुम्हाला देतो. त्यावेळेस काय म्हणलं, हे वाक्य फार महत्वाचं आहे. तुम्हाला मला बुत फरोश व्हायचं नाही, म्हणजे मला मूर्तीचा व्यापारी नाही व्हायचं, तर बुत शिकन व्हायचंय, म्हणजे मूर्ती तोडणारा व्हायचंय. मी जर मूर्ती तोडणारा झालो तर मी खरा इस्लामचा पाईक होईल, म्हणून मला ही मूर्ती तोडायची आहे. म्हणजे त्यांनी आमच्या अस्मितेवर घाला केलेला आहे. नुसता हल्ला, संपत्ती लुटली नाही, तर त्यांनी आमच्या अस्मितेवर हल्ला केला. आणि यानंतर मात्र त्यांनी जाताना आपला एक गुलाम इथं ठेवून दिला. त्या गुलामाचं नाव होतं कुतुबुद्दीन ऐबक. आणि या ऐबकानं तर शेकडो हिंदू मंदिरं, जैन मंदिरं तोडून कुतुब मिनार उभा केला. याच वंशातला बलबन नावाचा एक सुलतान झाला. त्याला असं वाटलं की दिल्लीच्या भोवती खूप गर्दी आहे, दाट वस्ती आहे. अर्थात ही सगळी वस्ती हिंदूंची होती. एका दिवसात या माणसाने 1 लाख हिंदूंची कत्तल केली. एवढंच नाही तर दिल्लीपासून बंगालपर्यंत लक्षावधी वधस्तंभ उभा करून लक्षावधी हिंदूंना त्यांनी त्याच्यावर सुळावर चढवलं आणि त्यांच्या रक्तामासाचा चिखल त्या त्या भागात झाला. हा असा बलबन सुलतान हा आयुष्यात हसलेला कधी कुणी पाहिलाच नाही. इतके क्रूर लोक होते. मग हे यांच्या धर्मप्रसारासाठी आले असं कोणी का म्हणतास? हे आले होते भारतात हिंदू धर्मावर आक्रमण करण्यासाठी, हिंदूंच्या कत्ली करण्यासाठी आले होते, हिंदूंच्या स्त्रियांना गुलाम म्हणून घेऊन जाण्यासाठी आले होते. नुसत्या संपत्तीच्या उद्देशानं आले नव्हते, नुसतं राज्य विस्ताराच्या उद्देशानं कधीच आले नव्हते. यानंतरच्या भागामध्ये मी ज्या क्रूर इस्लामिक सुलतानाचा उल्लेख करणार आहे, बहुतेक भारतीयांना तो चित्रपटातून लोकांना माहीत झालेला आहे, म्हणून त्याचा उल्लेख मी नावाचा इथं करत नाही. उद्या ज्यावेळेस तुम्ही त्याच्या सगळ्या काळ्या कृत्याचा पाढा मी आपल्या जवळसमोर वाचेल, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की तो सुलतान कोण होता.